आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
एक त्यांना सल्ला पण दिलाय की जेवण करताना चार जणांमध्ये जेवू नका किंवा पंक्तीमध्ये त्या.
हो, माझं सगळं मला आता खुलासा विचारला जातोय की हा सल्ला तुम्ही का दिला, तर मी एवढ्यासाठीच म्हणतो की माझ्या कालावधीमध्ये पोट साफ करायचं असेल तर परगुलेक्स घेतलं जात होतं. आता त्याच्यावरती नवीन निघालेलं आहे. कोणा तुम्ही चार जणांमध्ये बसला तर परगुलेक्स टाकणं सोपं जातं, चार जणांना जुलाब लागतात आणि हॉस्पिटलमध्ये गेलं की आपला असणार आहे. तेव्हा अशा पद्धतीचा काही खेळ होऊ नये, हे राजसत्ता आहे. या राजसत्तेमध्ये काही होऊ शकतं आणि म्हणून दक्षता म्हणून मी त्यांना असं म्हटलं की तुम्ही असणारं पंक्तीमध्ये जेवा, कारण का पंक्तीतल्या एवढ्या मोठ्या जेवणामध्ये कोणाला काही करता येत नाही अशी परिस्थिती आहे.
आणि लक्ष्मण माने म्हणतात की हे मनुवाद्यांचं आंदोलन आहे.
आल्यापासून असं आहे. ते काय मी फार विद्वानांवरती बोलत नसतो, कारण का मी एक सर्वसामान्य माणूस आहे.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.